15-16 वर्षापासून व्यवसाय करत असताना तुम्हाला मग आता अचानक मिल्क चार्जरची माहिती कुठून मिळाली असं?
म्हणजे युट्यूबला मी पाहिलं होतं पण.
युट्यूबला बघितलं कुणी?
<laughs>
ह्यांनी का? बघा आजीला माहिती, सून विसरून गेली. हा, तुम्ही युट्यूबला बघितलं होतं का तुम्ही?
हा.
बर, काय बघितलं युट्यूबला?
मग तेच म्हणजे मिल्क चार्जरचे फायदे म्हणजे बाकीच्या लोकांनी वापरलेत ना, मग त्याचे काय फायदे वगैरे असं ते पाहिलं होतं.
बर, हां,
मग आम्ही मग 1 किलोचा पॅक आणून पाहिला अगोदर.
मग यांच्याकडून माहिती घेतली.
हा, माहिती घेतली त्यांच्याकडनं.
बर, मग तुम्ही माहिती घेतली, मग 1 किलो आणलं पहिल्यांदा.
हा, 1 किलो आणलं.
बर, कोणाला चारलं ते?
तिघींना पण चारलं होतं.
किती ग्रॅम चारलं होतं?
म्हणजे सुरुवातीला 50 ग्रॅम चारलं, त्याच्यानंतर मग 100-100 ग्रॅम चालू केलं 2 टाईम.
हां, 2 टाइम 100 ग्रॅम चालू केलं.
हा, 100 ग्रॅम.
बर, 100 ग्रॅम का चालू केलं?
म्हणजे 50 ग्रॅम ज्यावेळेस चालू केलं ना पहिल्यांदा, त्यावेळेस म्हणजे जरा त्यांचं शेण पहिलं पातळ यायचं.
हां हां हां,
त्याच्यानंतर ते पावडर चालू केल्यानंतर ते गठ्ठ म्हणजे हा गठ्ठ यायला सुरुवात झाली.
घट्ट यायला लागलं. हे काय असं घट्ट यायला लागलं. बर, हां,
हा, असं झालं. आणि त्यानंतर ना मग त्यांचे दूध पण थोडंसं वाढलं आणि फॅट वगैरे लागायला लागले दुधाला.
बदल दिसला, बदल.
हा बदल दिसला. आणि हिला म्हणजे पायाचा प्रॉब्लेम होता, म्हणजे वय असल्यामुळं पाठीमागचा पाय ना तिचा, ती गोट्यातनं बाहेर सोडली ना की म्हणजे एकदम थांबायची, हा लचकायची.
काय? हां हां, लचकायची.
पण आता तो प्रॉब्लेम होत नाही, गोट्यातून सोडली की बाहेर येते.
बर बर, का हो?
तर सर, ही गाय ज्यावेळेस म्हणजे ते ह्याचं होतं, खुब्याचा प्रॉब्लेम कसा असतो त्याप्रमाणे कमकुवत, ती जर वेली तर 2-2 दिवस असं उठत नसायची.
बर बर, कमकुवत झाली होती, आदबली होती. हां हां, खरं आहे काही?
हा, खरं.
बर, मग
मग आम्ही काय केलं, ते म्हणलं जे विकनेस आहे त्याच्यावरच जास्त काम करायचं, कमजोरीवर जास्त काम करायचं.
हा, कमजोरीवर जास्त. हां हां
मग त्या गायला चालू केलं तर ती गाय ज्यावेळेस 7व्या महिन्यात होती तेव्हापासून एक जास्त डोस चालू केला 100 ग्रॅमचा.
हां, बर बर बर,
पण ती वेल्यानंतर एक 10 मिनिटातच चरायला सुरुवात
चालू केल्यानंतर मग म्हणजे ते व्यवस्थित जार पडू लागला.
त्या पाय व्यवस्थित झाला.
हा, पाय व्यवस्थित झाले. परत तिचा म्हणजे पहिले आजारी पडायचे ना, ते आजार कमी झाले तिचे.
बर, आणि जार पडण्याची समस्या नेहमी राहते या जनावरांना, ती ह्या वेळेस तुम्हाला कसा अनुभव आला?
हा, राहते म्हणजे कमी झाली ती समस्या. आता 1.5 वर्ष होऊन गेले आम्ही चालू केलेलं.
रेग्युलर चालू आहे?
हा.
1.5 वर्ष मग कंटिन्यू चालू आहे?
हा, रेग्युलर चालू आहे.
तुला कळतं काही?
बाहेर निघ.
हा,
मिल्क चार्जरमुळेच जगले बरं का ते.
हा, मिल्क चार्जरमुळेच जगलाय.
का बरं तेच सांगायला आलास तू? काय रे?
काकू सांगत होत्या, तो असा पडला त्याची जीभ एवढी बाहेर काढली होती.
हा, का बरं?
ते गेलं म्हणून सोडून दिलं.
म्हणजे फोर व्हीलरने उडवलं होतं त्याला, म्हणजे त्याचे चारी पाय, हा चारी पूर्ण पाय निकामी झाले होते.
अरे बापरे, रस्त्याने या, रस्त्याने. हा, बर,
मग नारळ पाणी आणि हे दूध आहे ना मिल्क चार्जरचं, ते पाजून तो व्यवस्थित झाला.
हा, किती दिवस
तरी 10-15 दिवस.
ते पोरं बाटली दूध पाजायचे.
हा, आमची हा बाटलीने
त्याला मिल्क चार्जर
हा, 15
दूध पाज.
टाकून
हा,
नाही, मिल्क चार्जरच
त्याला गिळाय पण येत नव्हतं,
नाही नाही, दूधच.
दूध आपलं
दूध असं दुधावरच तयार झाला.
छोट्या चमच्याने
हा, दुधावरच तयार झाला.
डायरेक्ट दुधावर चालत,
त्याला गिळायच येत नव्हतं, छोट्या चमच्याने पाहिजे होतं आम्ही.
काहीच करता येणार
बर, पण रिपेअर झाला.
हो, तो एकदम ते असं.
वाटत नाही ना ते असं उडवलंय म्हणून. हा, काय चोपडं सडसडी ते पाहिलं ना तुम्ही एवढ्यात?
आता ही सहावी बादली आहे.
6 बादल्या
6 बादल्या आणि पहिले पुढे ते वेगळेच.
ते मोजलेच नाही.
नाही मोजले आता.
अच्छा, 6 बादले झाले.
बरेच ते पुढे बरेच दिवस झाले.
हां.
मग मी तुमचं शेण पाहिलं तर शेणाचा असा थर आहे तुमचा. तर हे जे तुम्ही आता हे केलेलं आहे ते किती दिवसाचं आहे हे उकिंडा?
हे शेण आता हा वर्ष होत आले.
वर्ष होत.
तळापासून.
हा तळापासून.
वरचा जो थर आहे तो एक थर तयार व्हायला एक 8 दिवस लागत असेल ना?
हा लागतात ना 8 दिवस.
बरोबर ना?
हा बरोबर.
म्हणजे मी 4 थर पाहिले तुमचे, तर महिन्याभराचा खालचा थर तुमचा कुजलेला आहे. तुमचं पूर्वी हे खत असं कुजायचं का लगेच?
नव्हतं बस.
म्हणजे पूर्वी तुमचं शेणखत असं कुजायचं का लगेच?
नव्हतं बस.
नाही लगेच नव्हतं कुजत, वेळ लागायचा.
किती दिवस लागायचे आणि खाली गरम व्हायचं.
हा गरम व्हायचं खाली.
आता त्याची ताकद वाढल्यासारखी वाटते की नाही?
हा वाटते ना.
काय फरक वाटतो तो? मी म्हणतोय म्हणून.
नाही नाही तुम्ही म्हणताय म्हणून नाही, फरक आहे ना. आम्ही आता ते पावट्याच्या शेताला हेच खत टाकलं होतं, तर त्यांनी म्हणजे पावटा म्हणजे म्हणजे असा एकदम व्यवस्थित छान आहे.
बर,
मिल्क चार्जर ज्यांना द्यायचे ना, पहिल्यांदा आपण हॉटेलमध्ये दूध देतो.
हां, म्हणजे
म्हणजे मिल्क चार्जर दूध आहे ना गायचं आपलं, ते प्यायला देतो.
हां हां, कोणाला?
म्हणजे शेतकऱ्यांना पहिलं चव पहिली पहा.
बर, हॉटेलमध्ये म्हणजे
हॉटेल आहे त्यांचं.
आपलं हॉटेल पण आहे ना.
तुमचं हॉटेल आहे?
हा, तर शेतकरी आले ना तर पहिल्यांदा दूध देतो.
बर
मग दूध दिलं की त्यांना दुधाच्या चवीवरूनच लक्षात येतं की काहीतरी आहे याच्यामध्ये.
बर,
आणि दुसरी गोष्ट, गाय पण आहे दाखवायला लगेच. आणि दूध ते नाही दुधाला आणि साई वगैरे जी किती येते काय.
म्हणजे दाखवायला आहे का दुधाला आहे? हा, म्हणजे दूध ती वापरतोय ती गाय पण दाखवायला आहे असं म्हणा ना मग.
हो, गाईंना बरेच दिवस वाटत होतं की आपण ते गिर गायचं दूध वगैरे आणतोय का, पण ते बऱ्याच जणांना आता हो, तर ते आपल्या जर्सी गायचं दूध आहे.
बर, म्हणजे चहाला का? बर,
आणि आपल्या गायमध्ये पण चांगले डेव्हलप झाले, दुधाला पण चांगले चालू आहे,
सर, नवनाथच्या गायचे एक विशेष आहे, वेल्यापासून 7 महिन्यात एकही लिटर दूध कमी नाही झालं. जी जेवढं द्यायचं तेवढं द्यायचं.
कंटिन्युटी आहे गायमध्ये.
100 रुपये लिटर दूध विकतो माणूस, तुम्हाला काय माहिती नाही का? तो गोराच तयार करणार ना का हो? मला सांगा, जर माल जर सोन्यासारखा तयार होतो तर मग सोन्याची खाण बी तशीच राहणार. ती गाय कशी तगडी पहा ना तुम्ही.
तर ती गायची अशी परिस्थिती होती, मागचे पाय असे लटपटायचे धार काढताना.
मी तर म्हणतो 25 लिटर जाईल ती गाय. हा, म्हणजे त्यावेळेस
हा आता नाही तसा प्रॉब्लेम.
धार काढताना आहे ना, म्हणजे गाय अशी वाटायचं की अंगावर पडेल का काय.
ही गाय.
हो, पण आता ते प्रॉब्लेमच राहिला नाही तिच्या.
बर, नाही पण ती लांब लचक तब्येत बिब्येत चांगली आहे तिची, मग तिला ताकद बी जास्त आहे, तिला गरज आहे जास्त.
हो, एकदम आता जबरदस्त. हा,
तुम्ही तिला जास्त जर प्रमाण वापरलं ना तर गाय लय भारी तयार होईल.
नमस्कार. 13 जानेवारीला राम सर आपल्या गोट्यावरती आलते. तर राम सरांनी तुम्हाला एक सल्ला दिला की तुमचं मिल्क चार्जर तुम्ही 50 ग्रॅमनी देत होते आणि तरी पण तुम्हाला रिझल्ट होतेच 50 ग्रॅमनी. पण ज्यावेळेस राम सरांनी गाया पाहितल्या, ह्या 3 गाया आहेत आणि त्यांचं वय वगैरे पाहितली, त्यांची तब्येत पाहितली, तर त्यांनी तुम्हाला एक सल्ला दिला की तुमचं हे मिल्क चार्जरचं प्रमाण कमी होते, तुम्ही हे मिल्क चार्जर वाढून द्या.
तर तुम्ही किती वाढवलं?
आता 100 गेले.
म्हणजे 50 ग्रॅमचं डायरेक्ट 100 ग्रॅम केलं.
हा.
बर, तर मग हे 100 ग्रॅम मिल्क चार्जर वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
आणि दूध चौथाचा 18 वाटते केलं.
14 लिटरचा 18 लिटरचं.
18, हा.
आणि फॅट SNF मध्ये काय बदल?
वाढलं, गॅस वाढला, फॅट वाढली होती.
पॅटर्न SNF वाढले. आणि राम सरांनी तुम्हाला हे सजेशन दिल्यानंतर तुम्ही लगेच दुसऱ्या दिवशीपासून चालू केलं.
हा, लगेच वाढला.
तर किती दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट आला?
एक 6, 4, 7 दिवस.
7व्या दिवशी रिझल्ट आला. बर बर बर. म्हणजे सर्व शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
शेतकऱ्यांना आमचा असा सल्ला आहे की बाबा जर मिल्क चार्जर तुमचं 50 ते 70 ग्रॅमनी चालू असेल तर ते तुम्ही जर 100 ग्रॅमवर नेलं तर दुधामध्ये अजून फरक पडतोय. म्हणजे जर तुम्ही 50 ग्रॅम वाढवलं तरी कमीत कमी 2 लिटर वाढतंय, त्याच्यामध्ये फॅट डिग्री SNF हे पण वाढतंय. जेवढं मिल्क चार्जर आपण जास्त देऊ तेवढा रिझल्ट अजून जास्त वाढतो.
बाजार दुधाचा का हिला पहिल्या स्टार्टिंगला 45 रुपये रेट पडत होता.
हां, हिला 45, तिला
हा. नंतर एकत्र केलं ना, ही ज्यावेळेस एकटी चालू होती ना त्यावेळेस हिला 45 होता.
हां, ही किती द्यायची तेव्हा? 7-8 लिटर.
हा.
आता किती पडतोय?
आता 30-31च पडतो ना.
बाजार उतरले ना सर आता
मग लोकांना 26-27 आहे.
हां
लोकांना 25
मग आता रेट कमी झालेत ना आता दुधाचे.
हा, 25च आहे.
सर 22-23च्या रेंजमध्ये आता आता यांचा 30-31 रुपये आहे सर.
हां,
हा आता.
म्हणजे लोकांचा 22-23 तरी यांचा 31 पर्यंत रेट जातो,
हो,
फॅट वाढते.
हा जातो.
म्हणजे फॅट चांगला होतो.
हा फॅट चांगले लागते.
नवरा शेठ सांगत होते, एक शेतकरी आला तो म्हणला मिल्क चार्जरला रिझल्टच नाही.
बर,
हे त्याला म्हणले किती वापरलं? 1 किलो. किती दिवस? म्हणले महिनाभर. गाया किती आहेत? 4. म्हणले तू तुझ्या गायला रिझल्ट कधीच येणार नाही म्हणले.
<laughs> कधी आयुष्यात नाही येणार.
हा, म्हणलं तुझ्यासारखा शहाणा माणूसच बघितला नाही मी.
<laughs>
एक 4 गायांना एक पुडा 1.5 महिने वापरत होता. त्यांना म्हणलं काय तुम्ही
त्यांनी बरोबर उत्तर दिलं.
कपाळ लागतो तो
नाही दाखवत होता फक्त गायला, तरी पण
ते म्हणले तुला कधीच मिल्क चार्जरचा रिझल्ट येणार नाही.
नाही आला असता 10-20 वर्षांनी आला असता, 10-20 वर्षांनी. मिल्क चार्जर रिझल्ट तुम्हाला माहिती का? मला सांगितले म्हणजे शेतकऱ्यांच्या आता वर्षभर अनुभव आले ना सगळ्यांचे, ते एक असं लक्षात आलं की मिल्क चार्जरचा एक विशिष्ट डोस आहे. समजा तुम्ही त्याला जर 50 ग्रॅम 50 ग्रॅम परत 30 ग्रॅमनी पण रिझल्ट येतो, पण 30 ग्रॅमनी रिझल्ट यायला 3-4 महिने लागत. तुम्ही 50 ग्रॅमनी पण रिझल्ट येतो पण 2 महिने लागत आहे. 100 ग्रॅमनी रिझल्ट येतो 15 दिवसामध्ये येतो, आणि 200 ग्रॅम चालला तर 8 दिवसात येतो. तेव्हा ते तुमच्या हातात आहे किती कॉन्सन्ट्रेशन द्यायचं. तुम्ही जर सुरुवातीलाच कमी दिलं रिझल्ट यायला फार उशीर लागतो.
हा हा
5 पाच क्षेत्र इथं. आता मागच्या वर्षी 22 टन ऊस गेला.
10 गुंठे.
10 गुंठ्यामध्ये 22 टन
10 गुंठे.
22 टन ऊस गेला.
म्हणजे 88 टनाचा ॲव्हरेज.
अच्छा, म्हणजे 10 गुंठ्यामध्ये.
हो.
88 टन पहिल्यांदाच वापरलं होतं.
आणि आता 11 महिन्याचा खोडवा आहे.
कोणता होता?
8601.
86.
86.
आता पण 25 कांडे ऊस आहे खोडवा तो समोर.
ते काय पलीकडे खोडवा 25 कांड्या.
हा समोरचा
हा,
हा
हा, पलीकडचा 11 महिन्याचा आहे सर तो.
आता पडला तो, नाही तर त्या तारेला लागत होता.
त्या वर्ष तारीला
हा, लागत होता.
हा.
आता पडला वाऱ्याने, पाऊस झाला ना त्यावेळेस जरा पडला.
वारे 4-5 दिवसापूर्वी.
हा
तुम्ही त्याला काय डोस टाकलाय?
हा.
हा, ठीक आहे,
हा, वैदिक.
हा, टाकलेत ना.
ते वैदिक.
हा, किती डोस टाकला त्याला?
का ते चार पॅकेट टाकले.
किती गुंठे? 10 गुंठ्याला.
हा, 10 गुंठ्या
हा, 10 गुंठे.
हे तुमचं टाकलं का गहू अमृत?
हा, ते टाकलं ना.
अच्छा, आणि अजून काय टाकलं?
हा, टाकलं ते. आणि ते पेस्ट त्या चार टाकले.
पुड्या किती टाकल्या? पुड्या
चार पुढे टाकल्या.
600 ग्रॅमच्या.
हा.
हा,
अच्छा, एक यातच टाकलाय, मग पडणार नाही, मग काय होईल?
एकदाच बांधताना. नाही, नंतर मग आठ थिएटर येत नाही.
हा, म्हणजे खालच्या फाउंडेशनला सिमेंट वापरते आणि वर नुसती वाळूवर इमारत बांधते. RNPH म्हणजे काय आहे? सिमेंट आहे. तुम्ही खाली वापरलं फाउंडेशनला आणि वर फक्त वाळूवर बांधलं माती घालून.
हा, बरोबर. मग कळावं.
RNPH वरचा डोस, दुसरा डोस उसाला कमीत कमी 2 डोस झाले पाहिजे. किती?
दोन.
2 जर डोस गेले असेल तर किती जाईल? 45 कांड्यावर गेला असेल.
झाले.
डॉक्टर यायचे बंद झाले जरा यांना,
गोठ्यावर.
पूर्वी तुमचे किती पैसे घेऊन जायचे ते
नाही तर सारखे पूर्वी सारखे बोलवावं लागायचे डॉक्टर. पैसे म्हणजे
सलाईनच घेऊन यायचे येताना.
मेडिकलवाले डॉक्टर? हा, काय
सलाईनच घेऊन यायचे डॉक्टर येताना.
त्यांना माहिती आहे सलाईनशिवाय पर्याय का हो?
<laughs> पर्याय नाही.
बरं.
बरं, मग ते सलाईनचं औषध तुमच्या गाईच्या पोटात गेल्यावर ते दुधात उतरणारच ना,
हो,
हा
आणि ते तुमच्या पोटात जाणार.
साहजिकच.
ते पण झालं ना सगळं
तात्यांना दूध चालू
सगळं बंद झालं.
मावशी, बरोबर आहे की नाही?
हम्म.
आहे सर. ते मागच्या वर्षी यांचे वडील आहेत, दम्याचे पेशंट होते, तर त्यांना दूध चालू आहे मिल्क चार्जर
त्यांचा दम्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
हा, दूध चालू आहे, म्हणजे रोज संध्याकाळी
हां,
आणि एकदम क्रिटिकल कंडिशन होती, क्रिटिकल
कंटिन्यू दूध खातात.
बर का हो
म्हणजे ससूनमधून आणले आम्ही, पण आता दुधामुळे आहे ना एकदम ओके.
सांगले जमत ती केस.
म्हणजे संपल्यातच हे होते जमून.
म्हणजे
मावशी?
त्यांना दुसरा की अनुभव
खरं आहे त्यांचं, खरं आहे.
हां, बदल पडला.
हा बदल पडला.
अरे वा, चांगलं आहे हो. म्हणजे आजारपण बी कमी झाले.
हम्म.
तुम्ही आजार रिपेअर करायचं कॉन्ट्रॅक्टच घेतले.
नाही, ते हॉस्पिटल पासून सुरुवातच असते माझी, बेसच हॉस्पिटल आहे माझं.
हां, सावध राहा, डॉक्टर लोक चिडतील तुमच्यावर.
नाही, चिडतात तसे काही डॉक्टरांना पण न्यायला लागतं ना.
हां, बरं बरं, चांगलं आहे चांगलं आहे. दम्याचा आजार होता म्हणे, किती दिवस होता?
ते 2-3 वर्ष.
होता, आता कमी पडला. मध्ये मध्ये आता फार अवघड झाली ना परिस्थिती, आता जरा सुधारली ना? किती दिवसापासून सुधारली? वर्षापासून सुधारली. त्याच्या अगोदर जरा क्रिटिकल झाली होती. अच्छा, दूध खाता का? किती?
ते पावशेर.
हां, त्यांनी जरा
दूध मध.
हां, म्हणजे मिल्क चार्जरच्या दुधाने फरक पडलाय.
हे बघ, पूर्ण कुजलंय.
कुठले
1.5 महिन्यात 2 महिन्याचं खत कुजत नाही.
आणि कलर बघा कलर
बिलकुल वास नाही.
वास नाही
नाही नाही
एवढ्या जवळ न्यायला म्हणजे तुम्ही वास घ्यायलाच गेला ना, आलाच नाही
येतच नाही वास.
नाही, वासच नाही येत खरंय.
म्हणून जवळ न्यावं लागलं तुम्हाला.
नाही, हा, नाहीच येत वास.
हे बघ, हे शेणातले किडे असतात ना, किती किडे पाहिजे तेव्हा सगळे शेणातले किडे, म्हणजे त्यांना कस त्याच्यामध्ये मिळतो. आणि सगळ्यात मेन गोष्ट हे मला बघायला फार आवडले रे. अरे बा,
वासच नाही.
काहीच वास नाही, ताजं आहे, फार जुनं नाही, 1.5 महिन्यापूर्वीच आहे. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा इथला.
मी संभाजी शामराव कोलते, मुक्काम पोस्ट पिसर्वे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
मी सौ वैशाली संभाजी कोलते, मुक्काम पोस्ट पिसर्वे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
आता हे तुमचे 3 गाय आहेत इथे. किती वर्षाची गाय असेल
ही 16 वर्षाची आहे.
ती?
हा.
ती बघ बाबा, महत्वाची ती फार.
16 वर्षाची नाही.
हा, 16 वर्षाची. बर, तुमच्याकडेच जन्माला आली.
हा.
अच्छा, ही
ही हा ती 10 एक वर्षाची असणार.
मागची?
ती 3 वर्षाची आहे.
अच्छा, नवी.
हा.
आता तुम्ही सर्व गाय इथेच तयार केल्या, म्हणजे 15-16 वर्षाची म्हणजे 15-16 वर्षापासून तुमचा गोठा आहे.
हा. आहे.
ओके. का हो सासूबाई, बदल दिसला का?
थोडक्यात
दिसला की.
बर, काय बदल दिसला?
म्हणजे दूध.
दरवेळेस जणायला आल्यावर जणल्यावरती किती त्रास होतो? म्हणजे सलाईन भरायला लागतं किंवा काय?
पहिलं किती
हा, सलाईन भरावं लागतं ना, कॅल्शियम वगैरे भरावं लागतं तिला.
हा, भरावं लागतं, उठत नाही लवकर, ते जार पडत नाही, म्हणजे भरपूर समस्या राहतात.
हा. हा. हा.
जर्सी गाई म्हटली जास्त दुधाची, किती दुधाची ती?
ती 8-9 लिटर देते एक टायमिंगला.
म्हणजे 18 लिटरची, 20 लिटरची गाय आहे.
हा.
तुम्ही दूध खाता का?
आता की.
बरं, मिल्क चार्जर चालू झाल्यावर आता ते 1 वर्ष झाले, आता आठवतं की नाही काय माहिती. आता 1 वर्षापूर्वीचं दूध कसं होतं का
चवीला वेगळंच लागत होतं.
तेव्हा?
हा.
कसं होतं?
गोड नव्हतं लागत एवढं.
गोड लागत नव्हतं. आणि आता एकदम.
आता गोड लागतं. हम्म.
बर, हे यांच्या घरी गाय आहे का? नुसतं लोकांना किती?
नाही, एक
नाही, आहे ना गाय त्यांच्या घरी.
तुमच्या घरी गाय आहे का
तर माझं असं गोड्यागतच दिसते, <laughs> जबरदस्त तेजी आहे तिच्या.
घोड्यासारखी?
हा, घोड्यासारखे.
मग यांना बनवा ना यांची घोडी. हा,
चारलं पाहिजे यांनी त्या पटीने मग.
RNPH आपण चारा आहे ना पाहिलं
त्याला सर RNPH चा कृषी चारा पण आहे.
मग काय आता यांचं
आहे, यांना पण आहे, यांचा पण आहे.
हे पण वापरतात
यांचं गोअमृत तयार झाले ना, त्याच्यामध्ये RNPH mix करा फक्त.
ते नाही नाही, चारा पण आहे ना, RNPH चा चारा आहे ना आपला.
केला का सुरू? यांनी
हो, चालू आहे.
हा, केला.
सुरू केला का?
हो, चालू.
ओके, थोडंसं आहे ना, आता ही गाई आहे ना, हिला 100 ग्रॅम, हिला 150 ग्रॅम पाहिजे, कारण तिचं दूध जादा आहे ना.
हम्म.
आता ही किती लिटरची आहे
ही 7 लिटर चालते.
एका वेळेस? दोन्ही वेळेस 15 लिटर.
15 लिटर दूध येईल.
हा, 15.
आणि तिकडची
ती 8.
8 दुणे 16.
हम्म.
ती 8 लिटर चालते एका वेळेस.
हा, म्हणजे तिच्या शरीरावरून म्हणजे तसं वाटत नाही तिचं आलं.
नका जाऊ, तसं जाऊ नका.
हा, पण ती दूध देते.
<laughs> ती गाई आहे एवढी 18 लिटरची, 16 लिटरची गाय आहे, 18 लिटरची. त्या गाईला बनवा चांगली,
पहिलंच येते तिचं.
पहिलंच वेत आणि
तरी पण बनवा. नाही नाही, म्हणूनच बनवा. ती पण गोड्यासारखी बनवा, भारी आहे तिला गाय.
खाण्याला म्हणजे थोडीशी कमकुवत आहे, खात नाही जास्त चारा.
तिला आहे ना किती किती ग्रॅम द्या तुम्ही तिला?
तिला पण 100.
नाही, तिला वाढवा. तुम्ही तिन्ही गाय आहे ना तुमच्या, तिन्हीला 150-150 ग्रॅम द्या. काय झालंय, प्रमाण वाढवा यांना, प्रमाण वाढवा, भूक बी वाढेल. आणि म्हणजे ॲक्च्युली मी नेहमी काय सांगत असतो, मिल्क चार्जरचा कस काढा. आता उदाहरणार्थ तुम्ही आता हे दोन गाड्या आहेत समोर, किती सीसीची ती?
ती 1200.
1200, ही 3200ची, बरोबर आहे ना? दोघींना सारखं डिझेल टाकलं चालेल तो?
नाही.
नाही.
ही 1200 सीसीची आहे आणि ती 32 सीसीची आहे, दोघींना सारखं डिझेल टाकलं चालेल का?
नाही चालणार, नाही चालणार.
सारखे अंतर गेल्या तरी. तसं ही गाई आहे ना, माझ्या माहितीनुसार 30 लिटर जाऊ शकते पुढच्या व्यताला. किती लिटर व? म्हणजे तुमचं आज नुकसान किती लिटरचं आहे? 10 लिटर. म्हणजे केवढ्याचं? दररोज 300 रुपये नुकसान आहे. किती?
400.
हां, मग तुमचा काय रेट मला नाही माहिती
रिव्हर्स मार्केटमध्ये पण सर 35 रुपयांनी दूध जातं आता, 27-28 बाकीच्यांना.
तुमचा. हा, ते काय दुधाची क्वालिटीचं कसं काय?
काय मग चांगली आहे क्वालिटी.
बाजार दूध.
साईमध्ये काय फरक पडलाय?
पातीला तापायला चांगली साई तिची चार.
साई म्हणजे अशी एकदम पिवळी.
हां, तुम्ही काय दूध खाता, चहा पिता का साई खाता?
साई नाही खाता आम्ही, चहा पितो, दूध खातो भाताबरोबर.
तुम्ही चहा पिता, दूध
दूध मी पिते संध्याकाळची.
खाता ना तुम्ही?
हा,
अच्छा, यांना 150-150 ग्रॅम द्या. आणि चारा पण मी सांगितल्याप्रमाणे RNPHचा करा. शेण तुमचं अतिशय सुंदर झालं. तुम्हाला कृषी अमृत घ्यायची पण गरज नाही, थोडं घ्यायचं. जिथं तुम्हाला 4 बॅगा घ्यायची तरी एकच बॅग घ्यायची. किती?
एकच.
एकच बॅग. त्याच्यानंतर हे किती घ्यायचं? 4 बॅग. हे 4 बॅग कृषी अमृतची जागा भरून काढायची. आणि त्याच्यामध्ये समजा एक बॅग जर कृषी अमृत आहे ना, त्याच्याऐवजी 2 बॅग गोअमृत घ्यायचं. याला काय म्हणायचं? गोअमृत, बरोबर आहे.
हा
हे एका कृषी अमृत ठिकाणी 2 बॅग घ्यायचे आणि ते घेऊन त्याच्यामध्ये RNPH mix करायचं. म्हणजे त्या 4च्या ऐवजी 8 घ्यायचे या, ती एक किंवा 2 घ्या आणि तुम्ही एक बी घ्यायला हे टाका RNPH mix करून. मग बघा कुठलाही माल करा, चारा करा, एक नंबर चारा येणार तुम्ही. आणि तो चारा यांना चारायचा, बघा दूध बी वाढणार, फॅट बी वाढणार, गाईचं नसलं पण चेंज होणार, त्याची DNA म्हणतो ना त्याला आपण. आणि तुमचं हे हाडं काडं पार काही दिसणार नाही. हे थोडेफार माशा असतात ना, ह्या पण नाही येणार, येणारच नाही.
हा,
पावट्याला वापरलं होतं. पावट्याचा आता खोडवा चालू आहे पावट्या पिकाचा.
म्हणजे पावटा म्हणजे
शेंग असते अशी,
ते पावडर शेंग नसते ते आपली बाजारात.
शेंग शेंग असते पावटा आपला.
चपटे शेंग असते, चपटे
बस
हा त्याला घवडा म्हण,
शेंग.
पाव.
घेवडा
एवढ्यातलाच प्रकार आहे पावटा.
हा
म्हणजे हा चपटा चपटा असं
म्हणजे चपटा राहतो का?
हा, चपटा आणि अशी अशी वाकडी शेंग.
3-4 शेंगाचा.
असं लांब राहते.
तर त्यांचा खोडवा चालू झालाय आता.
बर बर,
त्याला म्हणजे ते म्हणले एवढा मला आतापर्यंत सापडलाच नव्हता कधी की वापरून.
खरंय, तेच बोलायचं, तुम्ही काय बोलती नाही.
हा, नाही सापडला म्हणा, म्हणजे आतापर्यंत मला 560 किलो माल सापडलाय.
बर, पूर्वी
हा, पूर्वी म्हणजे थोडा सापडायचा, म्हणजे हे
किती यायचं तरी साधारणतः?
100 200 करतो बघायचं ते.
हा.
म्हणजे निम्म्यापेक्षा कमी यायचा, आता तिपटीने वाढला जवळजवळ.
हा, तेवढं वाढला. अजून एक 1000 किलो सापडला असती अपेक्षा आहे आम्हाला.
बर, त्याला तुम्ही जर RNPS दिला असं तर
दिले ना.
दिले ना.
दिला का त्याच्यामध्ये का?
दिलंय ना. हा दिलंय,
हा,
हा.
हा दिलंय ना.
अरे वा, नाही डबल डबल रिपीट.
हा, रिपीट.
आणि रेटचा पण म्हणजे इतरांपेक्षा रेटचं
जास्त आहे. हा, 55 रुपयापर्यंत भेटला रेट आम्हाला.
इतरांपेक्षा किती रेट जास्त भेटला? आणि इतरांचा काय आहे?
इतरांचं 40, 30, 35 असा.
दीडपट वाढला.
हा,
ओके.
माल चमकदार दिसतो ना.
आणि शेंग एकदम अशी चमक दिसायला लागली, म्हणजे सॉईल चार्जर वगैरे
आणि
हा
सोडलं ना त्यानंतर.
खरंच बरं.
नाही, बरोबर आहे, ते बोलते ते बरोबर आहे.
हा बरोबर आहे. अच्छा, घरी खाल्ला का?
हा, खाल्ला ना घरी.
टेस्टमध्ये काही बदल असेल ना?
टेस्ट छान आहे पावट्याची.
बरं आहे. म्हणजे एकंदरीत तुम्ही 1.5 वर्षापासून वापरताय, 1.5 वर्ष कंटिन्यू वापरताय, तुम्हाला असं नाही वाटलं कधी का आता ही महाग आहे काय बा, आता काही गरज नाही आता, असं वाटलं नाही कधी का महाग आता ही कशाला एवढं एवढं खर्च करायचं?
नाही नाही, कंटिन्यू वापरतो.
लोक तर म्हणताय ते मिनरल मिक्सचर 100 ग्रॅमनी 100 रुपये किलो देतं,
नाही, जे रेट वाढला म्हणल्यावर काय हरकत नाही ना आम्हाला.
म्हणजे तुमचा रेट वाढला.
दोन रेट वाढला आणि ते कमी बंद केलं की पुन्हा खाली येईल.
बर, अच्छा, ते माहिती आहे बुवा.
हा, मग काय <laughs>
<laughs> हा, चांगलं आहे चांगलं आहे. म्हणजे पण तुम्हाला समाधान वाटतंय ना?
हा.
बरं, गायांच्या तब्येती पूर्वी मिनरल मिक्सचर वापरत असेल तुम्ही,
चांगलं वाटतं.
हा.
तेव्हाच्या ना आताचा काय फरक वाटतो?
नाही, हिची तब्येत कमी होती, ते मिल्क चार्जर चालू केल्यापासून म्हणजे सुधारली जरा.
हा, सुधारली जरा.
हा, हे पण सुधारता येईल ना, म्हणजे नवीनच आहे ना.
हा हा, आणि तिची तर चांगलीच झाली ना?
हा, तिची चांगलीच आहे.
ते काय ती पोझिशन घेऊन उभी आहे.
<laughs>
हम्म.
हा, कोणीतरी म्हणाल मॉडेलिंग करते ती. आता किती महिने झालाय?
आता वर्ष झालं की.
वर्षाचा होऊन गेला ऊस.
वर्षात झालाय ना, मग आता काय तुडून जाईल तो आता.
हा. हम्म.
ओके, म्हणजे चांगला रेकॉर्ड मिळाला हो.
हा
10 गुंठे म्हणजे 2.5 टनाचा ॲव्हरेज मिळेल ना जवळजवळ,
हो, आणि
एकरी
दोन दोन त्याला.
आता
88 टनाचं बसलं.
हा, तरी काही प्रयत्न नाही ना?
एकरी 88 टन, इकडे सर 35 ते 40 टनाचं ॲव्हरेज आहे या एरियात.
काय बात करता?
हा,
हा, इकडे कमी आहे.
म्हणजे एक गुण एक पण टन पण नाही येत का गुंठ्याला?
त्यांना नाही नाही,
म्हणजे तुमच्याकडे काय
जास्तीत जास्त चांगला शेतकरी असला.
लई चांगला एकदम जबरदस्त असेल तर 45 50 50 कवर पुढं नाही
म्हणजे गुंठ्याला 1 ते 1.25च्या पुढे जात नाही, यांचा डायरेक्ट 2.25च्या पुढे गेलाय, 2.20, 2.25 झालं ना प्रमाण गुंठ्याला 2 टन 20 किलो.
नाही गेले. हा
म्हणजे आता प्रमाण त्याचं वाढेल.
हो
खोडवा आहे ना आता?
मग वेट वाढेल.
हो
हा, खोडवा आहे.
खोडवा तर लोकांचं कमी होतं.
आता खोडे कळलं ना वजन त्याचं किती.
तुम्ही म्हणले पडला सगळा खाली,
नाही पडल्या पाडाचा
पडला.
किती कांडे असेल आता?
कांडा तरी 20-22 असतील ना, पण जाड आहे ऊस.
अच्छा, मग पुढच्या वेळेस 2 डोस करा आता.
पुढच्या वेळेस ना चालतंय.
हाच धरा परत तिरीला, तिरीला धरा आणि 2 डोस करा, दोन्ही पण ताकदवर करा मस्त. आता काय घरी गोअमृत तयार झालं तुमचं. हां, त्यांनी तुम्हाला यांचा चारा पण ताकद होईल आणि पुढचं पीक पण चांगलं येईल त्याचंच. बरोबर आहे ना? शेवटी काय सांगाल सगळ्या शेतकऱ्यांना तुमच्या अनुभवात? आता तुम्ही 1.5 वर्ष वापरता म्हणल्यावर फार कमी लोक आहे जे तुमच्यासारखे
येस.
हा,
टिकलेत बुवा असं.
नाही, वैदिकच वापरायचं सगळं पण.
नाही, मिल्क चार्जर रेग्युलर वापरलं पाहिजे गोठे.
रेग्युलर वापरलं पाहिजे तर त्याचा फायदा आहे.
हां, रेग्युलर वापरलं पाहिजे. आता तुमच्याकडे काय असं स्पेशल गोठा नाही, काही नाही, समजा इथं मोकळ्यावर राहतात सगळं, तरी पण मग तुम्ही रेग्युलर वापरता म्हटल्यावर हे विशेष आहे ना जरा.
नाही. हां, बरं.
चालेल. आणि तुम्ही काय सांगाल सगळ्या स्त्रियांना जे दूध व्यवसाय करतात त्यांना, शेती करतात त्यांना?
मग त्यांनी पण म्हणजे मिल्क चार्जर वापरावं, त्याचा रिझल्ट पहा. म्हणजे आम्हाला जो अनुभव आलाय तो
महाग आहे म्हणते ते, ते म्हणते महाग आहे.
माग आम्हाला अनुभव आल्यामुळे तर आम्ही कंटिन्यू.
तुम्हाला कसं महाग लागत नाही मला तेच कळत नाही.
आमचा रेट त्यांना मिळतोय
त्यांना दुधाचा रेट वाढून मिळतो.
हा,
म्हणल्यावर आम्हाला कशाला माग लागेल?
दुधाचा रेट वाढून मिळाला माग असलो
हा
मग तो दिसत नाही ना त्यांना, पण तो त्यांना होता मिनरल मिक्सचर दिसतो इकडं, इकडं मिनरल मिक्सचर, इकडं मिल्क चार्जर.
काय? हा. हा.
ते म्हणते इकडे 150 रुपये किलो आणि इकडे 300 रुपये किलो.
आणि सर डॉक्टर बंद झाला ना, महत्वाची गोष्ट.
म्हणजे ह्याच्यामुळे सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे तुम्ही रेग्युलर दिल्यामुळे तुमच्या दवाखान्यांचा खर्च मिटला, तुमचा बाकीच्या आजारपणाचा त्रास मिटला, बाळंतपणाचा त्रास मिटला, तुमचं दूध असेल, फॅट असेल, याचं पण समस्या मिटली, तुमचं सगळ्यात मेन शेण तुमचं चांगलं झालं, एवढा पावटा काढला तुम्ही, बरोबर आहे.
हा हा हा
म्हणजे एकंदरीत तुम्ही सर्वांग जर विचार केला सर्व बाजूनी तर मिल्क चार्जर हे आपल्याला फायद्यात ठरते, बरोबर आहे. मिनरल मिक्सचर वगैरे चालू होतं तेव्हा अशा फायदा मिळत होते का असे, बरोबर आहे ना.
हा, बरोबर आहे. नव्हते मिळत.
म्हणजे हा मुद्दा आहे, तुम्ही काय खर्च करता यापेक्षा तुम्हाला मिळणारे फायदे काय आहे ह्याचा अभ्यास केला पाहिजे, मग आपण ठरवलं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला?
बरोबर.
अरे वा, काय पिवळं धमक एकदम,
आता सर मिल्क चार्जर वाल्यांचं तुपच सध्याला घरचंच आहे.
पहा ना किती सुंदर आहे. हा,
हो,
एकच नंबर पहा ना तुम्ही. हे बघा ऊन लागलं लगेच त्याला, तेव्हा ताजं शेण इथं ना. ते खालचं किती दिवसाचं असेल तिथलं खालचं?
ती 4 दिवस आहेत.
नाही नाही, हे वरचं 4 दिवसाचं आहे, तिच्या खालचं,
ते असेल की 8, 10, 12, ते 10-12 दिवसाचं असेल.
बरोबर ना.
हा.
3 गाय आहेत ना, 3 गायांचा एक थर व्हायला तरी मला वाटते
आठवडा जात असेल.
हा 8 दिवस एक थर व्हायला, 8 दिवसामध्ये एक थर होत असेल तर वास येतो शेणाला, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना?
माशी एकही नाहीये.
हे बघा, हे किडे बघा किती भारी याच्यावर.
माशी नाही, चिलटे आहेत छोटीशी.
हे समोसा पहा,
आता बरोबर केलं.
हा आपला नाही, हा झाडांचा समोसा आहे, झाडं खातात त्याला. अरे बा,
असंच नाही.
काहीच वास नाही, ताजं आहे, फार जुनं नाही, 1.5 महिन्यापूर्वीच आहे.